संघं शरणं गच्छामि. साधू साधू. 1 जानेवारी 1818 ला जो हादसा झाला, तो पेशव्यांच्या विरुद्ध हा स्वाभिमानाचं हे युद्ध लढलं गेलं. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव प्रस्थापित करण्यासाठीचं युद्ध लढलं गेलं. हे केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच कळलं, जगातल्या कुठल्याही इतिहासकारांना नाही कळलं. त्यामुळे हे केवळ हे शेंडीवाल्यांच्या विरुद्धात किंवा इंग्रजांच्या विरुद्धातली लढाई नव्हती. ती गळ्यातली गाडगी आणि कमरेचा झाडू काढून टाकण्यासाठीच हे युद्ध होतं. किती समजवणार? ज्या लढाईत एकीकडे 30,000 पेशव्यांचं सैन्य, दुसरीकडे 500 महार सैनिक प्रत्यक्ष त्या जवळ 800 होते, 850 होते, पण बाकी इकडे होते घोडदौडेवाले. पण ते हातात हतियार घेऊन, शस्त्र घेऊन, हीच आपली मंडळी होती. त्यावेळेला मैदानावर जी लढाई झाली, त्या महार सैनिकाच्या वाट्याला 56 आलं. "ए, लगा तुझ्यासारखे 56 पाहिले रे," म्हणतो ते. ही म्हणत त्या ठिकाणी उत्पन्न झाली. ही शूरवीरांची लढाई. स्टॉटन असं लिहितो की आम्ही जगावर राज्य केलं, पण एवढी खऱ्या अर्थानं पतन पेशव्यांचं कोरेगावलाच झालं. असा लिहितो, आम्ही एवढ्या जगावर राज्य केलं, पण एवढे शूरवीर आम्ही जगात पाहिले नाही. यांनी जर ठरवलं ना साऱ्या जगावर आक्रमण करून हे लोक जगाचे राजे होऊ शकतात.